आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
बनावट आयकर अधिकारी बनून लाखोची रोकड आणि सोन्याचे दागिने घेऊन दरोडेखोर फरार. कवठेमहांकाळ शहरात शनिवारी सकाळी थरारक आणि धक्कादायक चोरीची घटना घडली आहे. चक्क स्पेशल 26 या चित्रपटाची आठवण करून देणाऱ्या स्टाईलमध्ये चार अनोळखी इसमांनी स्वतःला आयकर विभागाचे अधिकारी म्हणून सादर करत एका नामांकित डॉक्टरच्या घरात लाखोचा ऐवज लुटला. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्राप्त माहितीनुसार कवठेमहांकाळ येथील सुप्रसिद्ध डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी शनिवारी सकाळच्या सुमारास चार अनोळखी इसम दाखल झाले. त्यांनी खोटे I cards आणि बनावट सर्च वॉरंट दाखवून तुमच्या घरावर आयकर विभागाची झाडाझडती आहे असे सांगितले. यानंतर त्यांनी घरातील कपाटे, लॉकर तपासण्यास सुरुवात केली आणि त्यादरम्यान लाखो रुपयांची रोकड आणि मोठ्या प्रमाणात सोन्याच्या दागिन्यांवर दरोडा टाकून काही वेळातच दरोडेखोर घटनास्थळावरून फरार झाले. घटनेची माहिती मिळताच जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले आणि कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या प्रकरणी पोलिसांनी गंभीर दखल घेत CCTV फुटेजची तपासणी करून केली असून आरोपींनी वापरलेल्या वाहनाचा शोध घेण्यासाठी विविध पथके काम करत आहेत. पोलीस प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील आरोपी लवकरच अटकेत येतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. तसेच नागरिकांना बनावट अधिकारी, बनावट झाडाझडती यासारख्या फसवणूक प्रकाराबाबत सतर्क राहण्याचे आणि कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांची शंका आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेमुळे कवठेमहांकाळ व परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून अशा प्रकारच्या ठोस कारवाईची मागणी नागरिकातून होत आहे.
काल रात्री संध्याकाळी सुमारे 11 वाजता एका संशयित गाडीमध्ये तीन इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.